बातमी आहे सोलापूरमधून. सोलापूर जिल्ह्यामध्ये काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. विधानसभा निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. जिल्हाध्यक्ष यांनी पदाचा राजीनामा दिलेला आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला आहे. धवलसिंह मोहिते पाटील यांनी आपला सहा पानांचा राजीनामा पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांकडे दिला आहे. आपले प्रतिनिधी रवी ढोबळे आपल्यासोबत फोनलाईनवरून जोडलेले आहेत. रवी, काय अधिकची माहिती?
नक्कीच मॅडम, विधानसभा निवडणुकीनंतर सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसला मोठा धक्का बसला आहे. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी जिल्हा अध्यक्षपदाचा राजीनामा प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. त्यांनी राजीनामा देताना पक्षात होत असलेली घुसमट आपल्या सहा पानामध्ये लिहून व्यक्त केली आहे. खासदार प्रणिती शिंदे आणि माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे यांच्याकडून त्यांना वारंवार डावललं जात होतं असं त्यांनी या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. जिल्ह्यातील काँग्रेस ही काँग्रेस नसून शिंदे काँग्रेस झाली आहे असेही त्यांनी या पत्रातून व्यक्त केलं आहे. आणि त्यामुळेच सोलापूर जिल्ह्यात काँग्रेसला एकही जागा जिंकता आली नाही, त्यामुळे आपण राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितले.
रवी, त्यांनी भाजपाचे उमेदवार लोकसभेवेळी भाजपाचे उमेदवार आहे रणजितसिंह निंबाळकर यांचा सुद्धा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं होतं आणि त्यामुळे कुठेतरी ते भाजपा जाणार असल्याची चर्चा रंगू लागली होती.
हो, नक्कीच त्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला होता, त्यामुळे आता ते भाजपमध्ये जातील आणि त्यांना विधान परिषदेवर घेतलं जाईल असंही कार्यकर्त्याकडून बोललं जात आहे.
जी, धन्यवाद रवी आपण दिलेल्या या माहितीसाठी.